शब्द माझ्या मनातले. नवरा किंवा बायको म्हणून सात जन्म हवी असलेली व्यक्ती मधूनच सुटून जाते तेव्हा काय वाटतं? याला शब्दात मांडता येत नाही. खरंच सांगायचं तर प्रचंड राग येतो. एकटेपणा इतका असह्य जगात दुसरं काहीही नसावं आणि तो एकटेपणा देणारा माणूस आपल्याच नशिबी येणं हे प्रचंड त्रासदायक आहे. मीच का, मलाच का, माझी चूक काय पासून तर सोबत राहायचं नव्हतं तर आयुष्यात आलेच कशाला पर्यंत सगळेच प्रश्न फेर धरून दररोज एकदा तरी मनात येतात. त्यात तुम्हाला मूल असेल तर त्याच्या डोळ्यात मधूनच दिसणारं अनाथपण ती जाणीव देतं, ती शब्दातही मांडता येत नाही. एक पालक म्हणून तुम्ही एकतर आई असता नाहीतर वडील. मीच माझ्या मुलांसाठी आईवडील दोन्ही आहे हे नुसतंच बोलण्यापुरतं असतं. मुलांच्या नजरेत तुम्ही एका वेळी फक्त एकच असता आणि दुसरी जागा खाली असते. वयाच्या कुठल्याही टप्प्यावर जिथे आपल्याला आपल्या आईवडिलांची गरज सतत जाणवते तिथे लहान मुलांना ती गरज जाणवू नये असा कितीही प्रयत्न केला तरी तो कमीच पडतो. त्यातल्या त्यात टीनएजर मुलांचे डोळे तर सतत दुसऱ्याच्या वडिलांत, आईत आपले पप्पा कसे असले असते, आपली आई कशी वागली असती असाच शोध घेत असतात. ते जे सांगत नसले, लपवत असले तरी दिसतंच, हो की नाही? आणि खरोखर दिसतं. फार फार तर आईवडिलांनी पटत नाही म्हणून नवरा बायको म्हणून वेगळं व्हावं, पण मुलांसाठी आईवडील म्हणून कायम एकत्र असावं. समोर असूनही आयुष्यात कुठेच नसणं, नसणंच किंवा जे आहे ते आपलं असूनही आपलं न वाटणं हे सहन करणं अशक्य असं अवघड आहे. एखाद्याला सोडून देण्याची हजार कारणे असू शकतात. प्रेम नाही, पटत नाही, काहीतरी आवडत नाही, घरातल्यांशी वाद आहेत, काहीही. पण एकदा सोबती म्हणून निवडलेल्या व्यक्तीने कितीही भांडलं तरी सोबतच राहावं. राग ही प्रेमाची दुसरी बाजू असते हे समजून उमजून एकमेकांना सहन करावं, ऐकून घ्यावं, प्रेम करण्याच्या गरजेला तितकाच आर्त प्रतिसाद द्यावा असं वाटणं ही किती छोटी गरज आहे, पण त्या गरजाही अपूर्णच राहतात, नक्कीच राहतात. कारण की आयुष्याचा जो आपला जोडीदार असतो तो जर कायमचा जर आपल्या आयुष्यातून निघून गेला तर ह्या गोष्टी नक्कीच जाणवतात. सोडून जाणारे, मरणारे, दुर्लक्ष करणारे, निष्काळजी किंवा मग प्रेमच न करणारे लोक दुसऱ्यांचं आयुष्य जोडीदार म्हणून पूर्णपणे उद्ध्वस्त करत असतात. मनाची शांतीच खाऊन टाकतात. जगताही येत नाही आणि मरताही येत नाही. प्रेमावर विश्वासही ठेवावा वाटत नाही. नव्याने कुणाशी जुळलं तरी कायम मनात धाकधूक राहावी अशा वळणावरही माणसे आपल्याला आणून सोडतात.
हाती फक्त भिरभिरं घेऊन दिवस कसाबसा ढकलणं आणि रात्रपुरती अंगावर येणं, कुठल्याही क्षणी फक्त एकटं वाटतं हीच एक भावना आयुष्यात उरणं. आनंदातही डोळ्यात फक्त पाणीच असणं, कसा का असेना पण बोलायला सोबती हवाच हे सतत जाणवणं. साधे दोन शब्द बोलायलाही आपलं कुणीच नसल्याची जाणीव माणसांतून उठवणं. कुणी काही बोललं तरी होणारी चिडचिड, न बोललं तरी सहन न होणारा जीवघेणी शांतता, भयानक टोकाचा चिडकेपणा लपवताना होणारी दमछाक, फक्त क्षणभर का असेना पण कुणीतरी जीव लावणारं हवं म्हणून दर क्षणी तुटणारा जीव. हे सगळं एका क्षणानंतर सोसणंही अशक्य होऊन जातं. कुणालाही सांगितलं तरी ते समजून घेणारं कुणी नसतं. जे असतं त्याला एकटेपणा म्हणजे काय हेच कळत नसतं आणि ज्यांना कळतं त्यांनी त्यावर उपाय म्हणून अजून कुणीतरी जोडीदार शोधलेला असतो. ज्यातही एकट्या पडलेल्या माणसाचं नशीब फुकटच असतं. अशा वेळी अशी माणसे जगत असतात, स्वतःवर प्रेम करणं हळूहळू शिकत असतात. कुठेतरी एकटेपणा वाटणार, कुणीतरी भेटेल ह्या आशेवर स्वतःला आनंदी ठेवत असतात. जोडीदार नसल्याची खंत विरत जाते एखाद्या क्षणी. त्या क्षणी ती कुणाला कुणाचीच गरज नसते हे सुख अनुभवत असतात. एक क्षण, एक क्षण कुणाशिवायही स्वतःसाठी जगलेला, कुणाच्या सोबतीशिवाय आनंदी राहिलेला, एक क्षण लेकरांच्या डोळ्यात समाधान दिसलेला, एक क्षण अनाथपणाची जाणीव नसलेला तो येणार असतो. तो येईल याची वाट बघत एक एक क्षण ओढत असतात. त्यांना तुमच्याकडून सोबतीची अपेक्षा नसतेच. त्यांना तुम्हाला मनातलं असं काही सांगायचंही नसतं. कुणीतरी समजून घेईल ही अपेक्षाही त्यांनी केव्हाच मागे टाकलेली असते. पण किमान त्यांनी निरपेक्ष जगावं, एकट्यात जगणं शिकावं, त्यातल्या त्यात दुःख करत बसू नये, सांगू तर नयेच, असं काही बाही सुचवणारे तुम्ही एक क्षण तरी असा सहन केलेला असतो का? मला नक्की सांगा कमेंटमध्ये की ह्या ज्या मी गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत यापैकी कधीही एकटेपणा या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अनुभवलेल्या आहेत का? नसतो तर तुम्हाला आनंदाने एकटं कसं जगायचं ह्याच्या टिप्स देण्याचा काही एक हक्क नाही. ज्यांची घरी वाट पाहणारं कुणीतरी आहे त्यांना आजारी पडलेल्या माणसालाही जेव्हा दवाखान्यात एकट्याने बसावं लागतं तेव्हा काय वाटतं? काय झालं हे विचारणारंही कुणी नसतं तेव्हा काय वाटतं? मरण्याच्या क्षणीही नेमकी शेवटचा फोन ऐकणारं कुणी भेटेलच, आणि भेटला जरी तरी त्यांना त्यांच्या जाण्याचं दुःख असेलच याची खात्री नसणं हे कळून हातातल्या फोनकडे रोज बघताना काय वाटतं? हे ऐकणाऱ्याला कळत नसतं, ते फक्त भोगणाऱ्यालाच कळतं. ऐकणाऱ्याला, वाचणाऱ्याला त्या फक्त गोष्टी वाटतात, सांत्वनासाठी लिहिलेल्या काही गोष्टी.
तर काय खरंच व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे हा असा एकटेपणा तुमच्या आयुष्यात कधी आलाय का? आलेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा एकटेपणा कोणाच्याही आयुष्यात येऊ नये त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाच्या जोडीदाराला, प्रत्येकाच्या व्यक्तीला जपा. आहे तोपर्यंत जपा, गेल्यानंतर जपण्यात काही एक अर्थ नसतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझे हे शब्द आवडले असतील, या माझ्या शब्दांशी काही सहमत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.